नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. घोडबंदर येथील पातलीपाडा पुलावर मंगळवारी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास एका ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रक चालक विनोद आणि सहाय्यक रहीम पठाण या दोघांचा मृत्यू झाला आहे. या अपघातामुळे पातलीपाडा पुलावरील दोन्ही वाहिन्यांची वाहतूक सुमारे 3 तास बंद करण्यात आली होती. ही वाहतूक सेवा रस्त्यावरून धीम्या गतीने सुरू होती. ट्रक चालक विनोद आणि सहाय्यक रहीम पठाण हे दोघं उत्तर प्रदेशचे रहिवासी होते. मंगळवारी मध्यरात्री 1 वाजताच्या सुमारास ट्रकमध्ये 8 टन लोखंडी पाईप आणि रॉड घेऊन नवी मुंबईच्या दिशेने ते प्रवास करत होते. त्यांचा ट्रक घोडबंदर येथील पातलीपाडा पुलावर येताच ट्रक चालक विनोद याचं वाहनावरील नियंत्रण सुटलं. त्यामुळे ट्रक थेट रस्त्यावरील दुभाजक असलेल्या स्ट्रीट लाईटवर आदळला. या अपघातामध्ये ट्रकमध्ये असलेले 8 टन लोखंडी पाईप आणि रॉड रस्त्यावर विखुरले, तर ट्रकचा चालक विनोद आणि सहाय्यक रहीम पठाण हे दोघंही जखमी अवस्थेत वाहनात अडकले होते. या अपघाताची माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापन विभाग, अग्निशमन दलाचे जवान, वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी मदतीचा हात पुढे केला. मुंब्रा कौसा येथील कचरा समस्येने आता उग्र रूप धारण केलं आहे. गेल्या 5 दिवसांपासून कचरा उचलला न गेल्याने संतप्त झालेल्या माजी नगरसेवक शानू पठाण यांनी कचऱ्याने भरलेल्या 5 गाड्या थेट महानगरपालिका मुख्यालयाच्या दिशेने वळवल्या. मात्र पोलिसांनी त्यांना मुंब्रा पोलीस ठाण्यासमोरच अडवून ताब्यात घेतलं. गेल्या काही दिवसांपासून मुंब्रा परिसरामध्ये डम्पिंगची मोठी समस्या निर्माण झाली आहे. डम्पिंग ग्राउंडची व्यवस्था करण्यात ठाणे महापालिकेला यश येत नसल्याने कचरा उचलला जात नसल्याचं निदर्शनास आलं आहे. शहरातील कचरा उचलावा यासाठी अनेक वेळा संबंधितांना सांगूनही कार्यवाही होत नसल्याने संतापलेल्या शानू पठाण यांनी नाक्या नाक्यावर कचरा भरून ठाणे महानगरपालिकेच्या दिशेने या गाड्या वळवल्या. या गाड्या ते ठाणे महापालिका मुख्यालयासमोर रिकाम्या करणार होते. कौसा, अमृतनगर, रशीद कंपाऊंड आदी भागातील कचरा त्यांनी महापालिका मुख्यालयासमोर फेकण्याचा निर्धार केला होता.
महापालिका को इस बार हमने लाइव और ये सब करके बताया ना, अब की बार जो कचरा डालेंगे ना वो हम किसी को बिना बताए डालेंगे. अब इसके बाद हम लोग कोई लाइव और पूरे लेटर नहीं देंगे. महापालिका जो भी कचरा डालेंगे.
जिस तरह अक्सर देखा गया है, जब पुलिस कहाँ रहती है?
शानू भाई, अभी आपने यहाँ पे डंपिंग के लिए भी, शानू भाई, डंपिंग के लिए भी आपने 3 से 4 महीना पहले आवाज उठाई थी.
और उसमें भी प्रशासन का, पुलिस प्रशासन का दखल उस वक्त भी था डंपिंग के लिए जब आपने आवाज उठाई थी, और आज एक बार फिर से यहाँ पे यही किया जा रहा है।
ऐसा है कि हमने निवेदन दिया, हमने जो लोक प्रतिनिधि को करना चाहिए लेटर के माध्यम से और उसके बाद निवेदन देके, अब ये काम नहीं करेंगे हम। ये महापालिका को बिना बताए हमने डाला एक बार कचरा। अब की बार अगर ये व्यवस्था सही नहीं हो रही है ना, तो हम महापालिका को बिना बताए डालेंगे, क्योंकि क्रिस्टल कंपनी की और महापालिका की साठगांठ का भांडाफोड़ अब करना ही पड़ेगा और ये चलेगा नहीं।
हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेबांना राष्ट्रवादीचे मुख्य प्रवक्ते आणि सरचिटणीस श्री आनंद परांजपे आणि जिल्हाध्यक्ष तसंच प्रदेश सरचिटणीस श्री नजीब मुल्ला यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांना श्री नजीब मुल्ला आणि श्री आनंद परांजपे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे.
मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेबांना राष्ट्रवादीचे मुख्य प्रवक्ते आणि सरचिटणीस श्री आनंद परांजपे आणि जिल्हाध्यक्ष तसंच प्रदेश सरचिटणीस श्री नजीब मुल्ला यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांना श्री नजीब मुल्ला आणि श्री आनंद परांजपे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील सेक्टर क्रमांक 4, 5 आणि 6 परिसरातील मंजूर विकास आराखड्यानुसार नियोजित रस्त्यांचा विकास मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांच्यामार्फत करण्यात येत आहे. घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी रस्त्यांची कामं डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्यात यावेत, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले. मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या कार्यालयात बोलावलेल्या बैठकीत ठाणे महापालिका क्षेत्रातील MMRDAच्या माध्यमातून सुरू असलेल्या विविध योजनांच्या प्रगतीचा आढावा घेत असताना बोलत होते. यावेळेस ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्यासह अनेक मान्यवर अधिकारी उपस्थित होते. प्रकल्पाअंतर्गत ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील घोडबंदर रस्त्यावरील वाहतूक कोंडी लक्षात घेऊन मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूंच्या परिसरातील DP रस्ते विकसित करण्यात येत आहेत. मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेले सेवामार्ग 31 डिसेंबर अखेर मुख्य रस्त्याला जोडण्यात यावेत. तसंच मेट्रो स्थानकाचे जिने रस्त्याच्या मधोमध न उतरता ते रस्त्याच्या दोन्ही कडेला उतरण्यात यावेत, अशा सूचना यावेळी श्री सरनाईक यांनी केल्या आहेत.
ठाणे महापालिकेच्या आरोग्य केंद्रात औषधांचा तुटवडा निर्माण होऊ नये तसंच मुदत संपलेल्या औषधांच्या साठ्याचं वितरण होऊ नये यासाठी आरोग्य विभागाने पावलं उचलली आहेत. याचा एक भाग म्हणून औषध वितरण आणि मुदत संपलेली औषधं यांची माहिती तात्काळ मिळवण्यासाठी एक संगणकीय प्रणाली विकसित करण्यात आली असून त्याद्वारे औषध वितरणाचं व्यवस्थापन आणि त्यावर देखरेख ठेवली जाणार आहे. महानगरपालिका क्षेत्राची लोकसंख्या 26 लाखांच्या पुढे गेली आहे. त्यापैकी 52% नागरिक हे झोपडी आणि चाळींमध्ये राहतात. ठाण्यातील विद्यमान 33 आरोग्य केंद्र आणि 6 प्रसूतिगृह आहेत. या आरोग्य केंद्रांमध्ये रुग्णांवर मोफत प्राथमिक दवा उपचार करण्यात येतात. या केंद्रांवर येणाऱ्या नागरिकांची संख्या मोठी आहे. त्यामुळे आरोग्य विभागाने आता संगणकीय प्रणालीद्वारे औषधांचं वितरण करण्याचा निर्णय घेतला असून त्याची अंमलबजावणी लवकरच सुरू केला जाणार असल्याची माहिती मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील यांनी दिली आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.